पोलिसांवरील अतिरिक्त ताण हलका करण्यासाठी ऑक्टोबरमध्ये दहा ते बारा हजार पोलिसांची भरती करणार असल्याचं गृहराज्यमंत्री Ram Shinde यांनी स्पष्ट केलंय. गृह विभागानं साठ हजार पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार तिसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रिया ऑक्टोबरमध्ये पार पडणार आहे. तसंच कर्ज काढू पण पोलिसांना घरं देऊ असं आश्वासनही Ram Shinde यांनी दिलंय. पोलिसांच्या घरांसाठी यंदा अर्थसंकल्पात दोनशे अठ्ठ्याण्णव कोटींची तरतूद केलेली आहे. तर पाचशे कोटींचं कर्ज काढून आर्थिक वर्षात आठशे कोटी रुपये घरांवर खर्च करणार असल्याचं शिंदेंनी स्पष्ट केलंय.
पाच टप्प्यामध्ये साठ हजाराची भरती होणार आहे आणि म्हणून आता ऑक्टोबरच्या नंतर तिसऱ्या टप्प्याची भरती म्हणजे साधारणतः दहा ते बारा हजार कर्मचारी आपण पुन्हा एकदा भरती प्रक्रियेसाठी आता जाहिरात काढतोय. त्यामध्ये आणखी काही रिटायर होत आहेत आणि ही सर्वसाधारणतः दहा ते बारा हजाराच्या दरम्यान आकडा असेल आणि ऑक्टोबर नंतर ही भरती होईल आणि त्यामुळं तरुणांना, ग्रामीण भागातल्या युवकांना त्यामध्ये संधी प्राप्त होईल रोजगाराची, म्हणून ऑक्टोबर नंतर ही भरती होणं शक्य आहे.